अनेक वेळा आपण सर्कसीमध्ये किंवा इतर ठिकाणी गार्डनला जातो किंवा रिसॉर्टला जातो किंवा फिश टँक वगैरे पाहण्यासाठी जातो तेव्हा आपण अनेक प्रकारचे मासे वगैरे पाहतो. तर कधी कधी असे मासे पाहिले की त्यांना हात लावायला आपल्याला वाटतं किंवा त्यांना पकडावं असं वाटतं, पण कधी कधी असं करत असताना काहीतरी अवचित घडतं आणि ही गोष्ट नियमितपणे लक्षात ठेवून इतरांनासुद्धा त्यापासून सावध करतो. तर या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते पाहून तुम्हाला हसायलासुद्धा येईल आणि वाईटसुद्धा वाटेल. तर मित्रांनो, या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक फिश टँक आहे, म्हणजे एक तलाव असल्यासारखं आपल्याला पाहायला भेटतं आहे आणि त्या तलावामध्ये खूप सारे मासे आहेत आणि त्या माशांसोबतच एक बेडूकसुद्धा आपल्याला पाहायला भेटतं आहे. आणि हे जे बेडूक आहे ते त्या माशांबरोबर तर पाण्यामध्ये असतं आणि एक छोटा चिमुकला असतो, त्याच्या बाजूला त्याचे आई वडील असतात. आज चिमुकला या माशांना पकडण्यासाठी हात पुढे सरसावतो तेव्हा क्षणाचा पण विलंब न लावता हे बेडूक असतं तर त्या चिमुकल्याच्या हाताला पकडतं आणि पकडल्यानंतर तो चिमुकला त्याची रिॲक्शन असते, तो रडायला सुरुवात करतो आणि उड्या मारू लागतो. जेव्हा हा उड्या मारत असतो तेवढंच त्याची आई पाहते, त्याचे वडील पाहतात आणि तेही क्षणाचा पण विलंब न लावता त्या बाळाच्या हाताला जे बेडूक पकडलेलं असतं तो हात झटकण्यास सुरुवात करतात. दरम्यान हे करत असताना ते बेडूक त्याच्या हातून सुटतं आणि पुन्हा खाली पडतं. बेडूक खाली पडल्यानंतर ते पाण्यामध्ये जातं, परंतु या चिमुकल्याची जी हकीकत घडले, पण हा चिमुकल्यासोबत जो प्रकार घडला आहे तो खरोखरच चिमुकल्याला घाबरवून सोडणार आहे. तर या चिमुकल्याने जे काम केलं ते कुणीही करू नये असे अनेकांनी कमेंट केले. तर काहींनी म्हटलं आहे काही कर्तृत्व आपण जेव्हा करतो ते आपल्या अंगावर येते आणि लहान मुलांना अशी सवय असते कुठेतरी हात लावायचा, मग अशा प्रकारचे अवचित प्रकार घडतात. यासाठी पालकांनी आपल्या चिमुकल्यांवरती किंवा आपल्या लेकरांवरती जेव्हा कुठे आपण घेऊन जातो तेव्हा त्यांचा हात पकडून प्रत्येक वेळी त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. जर आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करू तर होणाऱ्या अपघातापासून किंवा होणाऱ्या दुखापतीपासून आपण त्यांना वाचवू शकतो. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.